नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi. रेडिओ मराठीला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपा करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. तर मी आहे आर जे प्रिया आणि बिग बॉसच्या घरातली एक इंटरेस्टिंग बातमी घेऊन आलेली आहे. आणि ही बातमी आहे बिग बॉसच्या घराबाहेरची. मुळात असं झालंय की घरामध्ये जितका हंगामा सुरू आहे ना, तर घराच्या बाहेर देखील तितकाच हंगामा सुरू आहे. बिग बॉसचे जे प्रेक्षक आहेत ते हंगामा करतायत आणि आता घरातील सदस्य जे आहेत त्यांचे नातेवाईक सुद्धा या भांडणामध्ये, या कॉन्ट्रोव्हर्सीमध्ये उतरले. त्यात पहिला नंबर आहे आपल्या निक्की तांबोळीच्या आईचा. आई आल्या सोशल मीडियावरती त्यांनी विनंती केली की माझी मुलगी घरात सुरक्षित नाहीये, तिच्यावर हल्ले होत आहेत, तिला पाण्यात ढकललं जात आहे, तिच्या नाकातोंडात पाणी गेलं असतं तर तिचं काय झालं असतं, आणि ती खूप साधी मुलगी आहे, तिने कोणाला इजाबिजा केलेली नाही. तर हे झाले निक्की तांबोळीच्या आईचं. पण आता अजून एक मेंबर आहे ज्याच्या एकदम जवळची मैत्रीण जी आहे ना, ती बिग बॉसच्या कॉन्ट्रोव्हर्सीमध्ये आता उतरली आणि तो व्यक्ती आहे, तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलंच असेल, अरबाज पटेल. तर अरबाज पटेल आणि निक्की तांबोळीचं जे काही रिलेशन आहे, मैत्री म्हणा, प्रेम म्हणा, आपुलकी म्हणा, जिव्हाळा म्हणा, काहीही म्हणा, किंवा तुम्ही त्यांच्यामधली केमिस्ट्री म्हणा, झालंय असं की हे दोघं ना शाळेतली मुलं मुली असतात ना, मै मुलगा मुलगी छोटे छोटे ते ज्युनियर के जीवाले, आणि त्या एखादी मुलगी मैत्रीण असते, मग तिच्यासोबतच शाळेत जायचं, तिच्यासोबत डबा खायचा, तिच्यासोबत खेळायचं, हे असं काही बिग बॉसच्या घरात या दोघांनी सुरू केलेलं आहे. त्यामुळे एक पूर्ण आठवडा तरी यांच्या भांडणामध्ये ते बिग बॉसचे मेंबर ह्या अरबाजच्या मागे, हे निक्की त्यांना जळवायला, मग सगळे तो दिवाना ही दिवानी, हे सगळे आपण बघून झालेलो आहोत आणि आपण कंटाळलोय. आपण ह्यासाठी कंटाळलो आणि ह्यासाठी प्रश्न करतो की बाबा तू कमिटेड आहेस ना, तू घराबाहेर कमिटेड आहे, मग तू घरात गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड सारखं कसं एखाद्या मुलीबरोबर राहू शकतोस? हा सवाल येतोच ना. आणि हा सवाल चक्क रितेश देशमुखने त्याला विचारला होता आणि त्याने स्पष्ट सांगितलं होतं की मी कमिटेड आहे. पण एखादा मुलगा कमिटेड आहे हे माहिती आहे तरी सुद्धा त्याच्याशी अंगलगट करायची गरज काय? त्याला मीच शांत करू शकते, त्याचा स्वभाव मला माहिती आहे, त्याला माझी गरज आहे, हे सारखं सारखं बोलायचं, त्याच्या मागे मागे करायचं, त्याला वेड्यात काढायचं. तर आता निक्की मॅडम नीट ऐका, तुमच्यापर्यंत ही बातमी पोहोचेलच की अरबाजची जी गर्लफ्रेंड आहे लीजा बिंद्रा, तर ती आता सोशल मीडियावर पुन्हा ॲक्टिव्ह झाली आहे. कारण मध्यंतरी तिने बंद केलं होतं येणं, कारण लोक तिला प्रश्न करत होते की बाई तुझा बॉयफ्रेंड आतमध्ये जाऊन त्या निक्कीबरोबर काय करतोय. हिच्याकडे काही उत्तर नव्हतं. पण आता ती ठरवून आली. तिने अरबाजसोबतचे खूप असे रोमॅन्टिक व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करून टाकलेत.
एकानंतर दुसरा तिसरा असं केलंय आणि स्पष्ट लिहिलंय, तीन मेसेज लिहिले तिने. त्यातला पहिला मेसेज मी तुम्हाला सांगते. तिने लिहिलंय की तुझ्या चांगल्या आणि वाईट काळात मी नेहमीच तुझ्या सोबत राहील, मी तुला कधीच एकटं सोडणार नाही. आता बोला, उद्या जर निक्की याच्यासोबत बाहेर असेल घराच्या आणि ही बाई समोर असेल तर यांचं भांडण पाहायला आपल्याला मिळतंय की काय असं मला वाटायला लागलंय. आणि दुसऱ्या पोस्टमध्ये तिने निक्कीला त्रास म्हणजे निशाणाच साधलाय, सरळ सरळ आरोपच केलाय. आणि ती म्हणाली, मी अरबाजच्या आईला त्याच्यासाठी प्रार्थना करताना पाहिलंय, त्याला सक्सेस मिळावी यासाठी त्याची आई प्रार्थना करतेय आणि तो फक्त शोमध्ये त्याच्या आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करायला आलाय. म्हणजे स्पष्ट आहे ही लिझाबाई जी काही आहे अरबाजच्या घरात सुद्धा जाऊन आलेली आहे, घरच्यांना यांचं रिलेशन मान्य आहे, तिला सगळं त्याच्याविषयी माहिती आहे आणि तो बिलकुल चुकीचा नाहीये, तो त्याचं स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. बघा ही मुलगी किती स्पष्ट करते अरबाजविषयी, पण तिने निक्कीला आता धारेवर धरलंय की त्या मुलीला, तिने नाव घेतलं नाही, त्या मुलीला सर्व माहिती असून देखील ती त्याच्या मागे लागलेली आहे. तिला हे माहिती आहे की तो रिलेशनशिपमध्ये आहे. रितेश सरांनी सुद्धा तिला त्याला बोलले होते आणि अरबाजने सुद्धा म्हटलं होतं की हो मी रिलेशनशिपमध्ये आहे, तरी सुद्धा ही मुलगी त्याचा काही पिछा सोडत नाहीये असं ह्या पोस्टचा अर्थ होत आहे. त्यामुळे या ज्या लिझा बिंद्राने अरबाज सोबतच्या नात्याची जाहीरपणे कबुली दिलेली आता, त्यामुळे आता निक्कीला सावध करणं गरजेचं आहे आणि हे काम बिग बॉस करतील किंवा riteshdeshmukh करतील, पण निक्की सावध होईल का? आता ते कम्फर्टच्या ॲडच्या प्रमोशनचं जे टास्क होतं ज्यात घरात तुम्ही कोणासोबत कम्फर्टेबल फील करता, तेव्हा निक्की स्पष्ट लहान मुलासारखं बोलून गेली की मला अरबाज आवडतो हे मी आज स्पष्ट सगळ्यांना सांगते आणि मी घरात जशी त्याच्यासोबत राहते मला पुढचं आयुष्य पण त्याच्याबरोबर तसंच घालवायला आवडेल, पुढे जाऊनही मी त्याच्यासोबत तशीच राहीन. तर हे शक्य आहे का? घराबाहेर आल्यावर निक्कीबाई ही लिझा मॅडम तुला सोडेल का? या सगळ्यांचा विचार होणं गरजेचं आहे. तर आज सोशल मीडियावर ही बातमी आली, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावी. तुम्हाला याविषयी काय वाटतं? निक्कीने काय करायला हवं? की निक्कीचा हा सुद्धा एक गेम प्लॅन आहे, कारण निक्की काही साधी भोळी किंवा पहिल्यांदाच अशा कुठल्या रियालिटी शोमध्ये आलेली नाहीये. Nikki madam Hindi Bigg Boss करून आलेले आहेत, अनेक साऊथचे सिनेमे तिने केलेले आहेत, त्यामुळे ती सगळे आपापले कार्यक्रम तिने चांगले केलेले आहेत, चांगले फिल्म्स केलेले आहेत, त्यामुळे तिला ह्या इंडस्ट्रीचा अनुभव आहे. या इंडस्ट्रीमध्ये एकटं राहून खेळता येणार नाही, सोबत कोणीतरी लागतं. आणि घरामध्ये एक हँडसम मुलगा तिला भेटला आणि त्याला पूर्णपणे की तो माझ्याशिवाय शांत होऊ शकत नाही, मग तो माझ्याशिवाय काहीच करणार नाही, त्याला माझ्याशिवाय कोण नाही, त्याच्यासोबत मी घरात आली आहे, त्याच्यासोबत मी घरात बाहेर जाणार आहे, तो हे ना हम तो डुबेंगे सनम मगर तुमको भी साथ लेके डुबेंगे, असं काहीतरी निक्कीबाईचं सुरू आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत ही बातमी शेअर करावी.
आणि यासोबतच बिग बॉस मराठीच्या अशाच इंटरेस्टिंग गॉसिप्स आणि घटना जाणून घेण्यासाठी रेडिओ मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. तोपर्यंत बाय बाय.